नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 100रावं अखिल भारतीय नाट्य परिषद या ठिकाणी पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे आणि या नाट्य परिषदेची सुरुवात उद्या 5 तारखेपासून पुण्यात होणार आहेत. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आता आपल्याबरोबर मेघराज राजेभोसले आहेत. मेघराज सर, हा इव्हेंट 100रावा आपला नाट्य महोत्सव आहे, कसा बघता याच्याकडे आणि काय काय तयारी सुरू आहे?
निश्चितच पुण्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम नाट्यरसिकांसाठी ही पर्वणी आहे आणि अतिशय आनंद होतो आहे की 100रावं नाट्यसंमेलन गेली 3 वर्ष रखडलं होतं ते होतं आहे आणि आम्हाला आनंद आहे ॲज अ पुणे शाखेचा अध्यक्ष म्हणून, कारण पहिलं नाट्यसंमेलन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे हे पुण्यात झालं होतं आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची ज्यावेळेस मुंबईमध्ये स्थापना झाली, मध्यवर्तीची शाखा झाली, त्यानंतर महाराष्ट्रातली पहिली शाखा ही पुण्याची झाली आणि 1905 साली जे पहिलं संमेलन झालं होतं त्यानंतर 100रावं संमेलनाचा शुभारंभसुद्धा पुण्यात होतो आहे. त्यामुळे पुण्यातील रसिक प्रेक्षक आणि कलावंतांना अतिशय आनंद आहे. आपण पाहताय हजारो कलावंत गेली महिनाभर झालं यासाठी काम करतायत आणि प्रचंड अशा उत्साहामध्ये हे नाट्यसंमेलन आम्ही सादर करू. जवळजवळ 6 महिने चालणारं नाट्यसंमेलन ज्याचा शुभारंभ पुण्यामध्ये होतो आहे आणि याचा समारोप सांगलीमध्ये होतो आहे. प्रथमतः या माध्यमातून मी आभार मानू इच्छितो आमचे तहयात विश्वस्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मोहनजी जोशी आणि त्यांच्याबरोबर जे नेहमीच आम्हाला साथ देतात, कलाकारांच्या पाठीशी राहतात असे आमचे निर्माते आणि या 100व्या नाट्य संमेलनाचे निमंत्रक आदरणीय जे उद्योगमंत्री उदयजी सामंत सर, जे आमचे तहयात विश्वस्त आहेत, त्यांचेही आभार मानतो. त्यांनी अतिशय पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र शासनाच्या मदतीशिवाय एवढं मोठं कार्य करणं सोपं नव्हतं. ते महाराष्ट्र शासन आमच्याबरोबर आहे, त्यामुळं हे जोरात संमेलन होणार आहे. उद्या त्याचा शुभारंभ होतो आहे. पुण्यामध्ये बरगतचं अशी त्यासाठी रॅली निघणार आहे, बालगंधर्व टू गणेश कला केंद्र. जवळजवळ 500 बाईक स्वार कलावंत रॅलीमध्ये असणार आहेत आणि 9 रथ असणार आहेत, जे आपण ट्रकवर सजवलेल्या रथामधून ज्येष्ठ कलावंत असतील, त्याचबरोबर जवळजवळ 100 वेगवेगळ्या वेशभूषेतील पात्र असतील, हे सहभागी होणार आहेत. आणि प्रचंड अशी मोठी रॅली बालगंधर्वपासून सकाळी 8 वाजता निघेल, ती सकाळी 10 वाजता गणेश कला केंद्रामध्ये येईल. गणेश कला केंद्रामध्ये त्याचा दरबार बँडने पुण्यातील नामवंत असं जुनं ऐतिहासिक बँड दरबार बँडच्या माध्यमातून त्याचं स्वागत होईल. त्याचबरोबर ढोलताशाच्या पथकासहित या 100 कलावंतांना आणि पुण्यातील ज्येष्ठ कलावंतांना मानाने रंगमंदिरामध्ये आणलं जाईल, गणेश कला केंद्रामध्ये आणलं जाईल. यामध्ये प्रामुख्याने बाहेरच्या साईडला पाहिलं तर अनेक नाटकाविषयी सेट लागलेले असणार आहेत. वेगवेगळ्या जुन्या सेटची माहिती, प्रतिकृती आहेत, कॉस्ट्यूमची माहिती आहेत, मेकअपचे जुने ऐतिहासिक फोटो आहेत, मेकअपबद्दल माहिती आहेत, त्याबरोबर आरोग्याविषयी माहिती आहे कलावंतांच्या. हे करत असताना ज्यावेळेस आपण रंगमंचावर येतो तर सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 10पर्यंत अनेक विविध कार्यक्रम इथे आयोजित केले आहेत. त्या प्रामुख्याने सुरुवात आपण पाहिलं तर चारुदत्त आपळे सर यांचं नाट्यसंकीर्तन म्हणजे नाटकातील पदांवर ते बोलणार आहेत, नाट्यसंगीतावर ते कीर्तन करणार आहेत. त्यानंतर भावार्थ देखणे यांचं भारूड होणार आहे भव्य मोठ्या संचामध्ये. त्यानंतर पारंपरिक लावणी आहे. त्यानंतर नाटक माझ्या चष्म्यातून हे अनेक पुण्यातील नामवंतांना नाटकाबद्दल काय वाटतं तर ते याबद्दल ते यातून माहिती देणार आहेत. त्याचबरोबर ऐतिहासिक अशा संगीत नाटकातील प्रवेशांचा कार्यक्रम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राहुल देशपांडे, आर्या आंबेकर, प्रियंका बर्वे यांचा नाट्यसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर शिवराज्याभिषेक हा मोठा 150 कलावंतांच्या संचात पुण्यातील लोककलावंत शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करणार आहेत. आणि रात्री या सर्व कार्यक्रमाची सांगता ही रात्री 8 वाजता पारंपरिक अशा मराठी लोकप्रिय अशा मराठी संगीत रजनीतील गाण्यांनी होणार आहे. तसा तमाम दिवसभर कार्यक्रम आहे आणि यातला महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो शुभारंभाचा कार्यक्रम, जो आदरणीय आमचे तयात अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, पुण्याचे पालकमंत्री आणि जे कलाकारांच्या पाठीशी उभं राहतात असे अजितदादा पवार साहेब, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर सांस्कृतिक मंत्री आमचे मुनगंटीवार सर आणि त्याचबरोबर नाट्यक्षेत्रातील सर्व आमचे म्हणजे नाट्यपरिषद अध्यक्ष प्रशांत नामले, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आमचे सर्व नियामक मंडळ सदस्य आणि पुण्यातील नामवंत ज्येष्ठ कलावंत म्हणजे मोहन जोशींपासून, लीला गांधींपासून अनेक ज्येष्ठ कलावंत या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. दिवसभर जवळजवळ शेकडो सेलिब्रिटी कलावंत नाटकातील आणि सिनेमातील या सोहळ्यासाठी येणार आहे. आपल्या या माध्यमातून मी पुणेकर रसिक प्रेक्षकांना, महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना आवाहन करू इच्छितो की 100व्या नाट्यसंमेलनाचा निश्चित आपण भाग व्हा. या कार्यक्रमाला नक्कीच आपण 5 तारखेला पुण्यामध्ये या आणि 6-7 तारखेला चिंचवडमध्ये होणार आहे, त्यातही आपण सहभागी व्हा. Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, 5 तारखेला पुण्यात गणेश कला क्रीडाला आणि 6 आणि 7 तारखेला चिंचवडमध्ये आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थिती राहावी असं आग्रहाचं आमंत्रण आयोजकांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी बालगंधर्वाला जी रॅली निघणार आहे त्या रॅलीमध्ये. धन्यवाद. धन्यवाद सर.
Thank you.